नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर हा व्हिडिओ आहे रविवारचा, जेव्हा मी माझ्या घरी येत होती येवल्यावरनं. तर स्वामी 8 दिवसानंतर त्याच्या पप्पाला भेटला. झालं असं की तो म्हणजे तो आहे ना ओळखेनासा, त्याला प्रश्न पडला की हा माणूस कोण आहे, बघा त्याचे एक्सप्रेशन. कारण तो यशला, म्हणजे जो तिथे बसला आहे यश, तर तो माझा सख्खा भाऊ आहे, तर तो त्यालाच त्याचा पप्पा समजायचा. आणि आता त्याला प्रश्न पडला की काय चाललं आहे म्हणून तो खूप गोंधळला होता. तर ती एक व्हिडिओ क्लिप मी तुमच्यासोबत शेअर करायची होती, पण मध्ये आधी झालं असं की बाकीचेही व्हिडिओज महत्त्वाचे होते सेवेचे, म्हणून मग केला नाही, पण म्हटलं आज शेअर करूया. तर सुरुवातीला तो म्हणजे ना ओळखेनासे झालेला, पण अर्थात शेवटी बाप तो बाप असतो आणि त्याने लगेच ओळखलं त्याच्या पप्पाला. आणि मग नंतर आम्ही घरी आलो. त्या दिवशी काहीच शूट नाही केलं मी. तर हा दुसरा दिवस आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं की मी त्या दिवशी काहीच शूट नाही केलं, कारण गडबड होती आणि यायचं पण होतं. घरी आल्यावर घर तर स्वच्छ, म्हणजे किचन ओटा तर स्वच्छ होता, पण प्रचंड धूळ होती, खूप धूळ होती. म्हणजे घरात आल्या आल्याच ते असं जाणवलं. मग बिचाऱ्या त्या माझ्या मदत करणाऱ्या ताई आहेत, त्या लगेच आल्या. मला जवळजवळ घरी यायला 7:30 झाले. मग त्यांना फोन केला, त्या लगेच आल्या, त्यांनी आवरून दिलं. आणि हा दुसरा दिवस आहे, म्हणजे सोमवारची वेळ होती. तर फोन चालू होता, पप्पांचा फोन होता, महत्त्वाचं कामाबद्दल त्यांना सांगत होते जे. आणि बऱ्याच गोष्टी राहून गेल्या, ॲज युज्युअल ट्रायपॉड वगैरे राहून गेला, ते तुम्हाला नंतर कळेलच. आणि स्वामी उठल्यावर थोडा वेळ वॉकरमध्ये खेळतो, जास्त वेळ नाही खेळत पण थोडा वेळ खेळतो. मग त्याचा नाश्ता झाला आणि माझा चहा वगैरे झाला. मग आरोही वगैरे उठली. माहेरचं सुख जगात नाही आहे, तिथे आई सगळं हातात द्यायची, इवन माझं पाणी असो, त्याचा नाश्ता असो, सगळं हातात. पण अर्थात आपण आपल्या घरी आल्यावर आपल्यालाच कामं करावं लागतात. पण ठीक आहे, जास्त दिवस पण मला तिथे करमत पण नव्हतं, म्हणून मी लवकर निघून आली.
नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे सोमवार. मी कालच आली, जसं तुम्हाला माहिती आहे. तर मी काल आली आणि ये बेटा, आणि घरात ॲज सच काही पसारा नव्हता, पण होती ती प्रचंड धूळ. तर बिचाऱ्या जो मला ज्या मदत करणाऱ्या येणाऱ्या ताई आहेत त्यांना मी फोन केला, त्या लगेच आल्या, त्यांनी आवरलं. आणि काल त्याच्यानंतर मी काही शूट नाही केलं, कारण एवढी गडबड आणि हे पोरगं काहीच मला उमजू देत नाही, हो की नाही. पण मग तिकडनं आली, करमत नव्हतं काल, अजिबात नव्हतं करमत. पण आता म्हटलं नाही, आता आजपासून हिचे ट्युशन्स वगैरे पण ते पण बघायचं आहे. पोरा नको ना बाबा, पिऊ दे ना चहा. तर माहेरून काय आणलंय तुम्हाला दाखवते. आपल्या गावाकडचे जे वानोळे असतात तेच आणले. थांब बाळा, नको ना.
हां, आणि मी एक महत्त्वाची गोष्ट विसरली, ती म्हणजे ट्रायपॉड विसरली मी. आणि आईने प्रचंड बडबड केली मला, आई खूप रागवली, तुझं लक्ष नव्हतं का, कारण तो वरती ठेवला होता. आणि आई बोलली तुम्हाला सांगायचं ना मग मी एकदा वरती जाऊन बघ, मी गेली असती, बघितला असता. म्हटलं अगं ठीक आहे ना. आणि तो खूप चांगल्या क्वालिटीचा होता. सो येवला नाशिक काही जास्त लांब नाही आहे. तो पप्पांच्या मित्रांचं येणं जाणं रोज चालू असतं. पप्पा बोलले की आज बघतो म्हणे, मी कोणाकडे तरी पाठवतो, मग ते कुठेतरी येतील, मग मयूर जातील कुठेतरी एका लोकेशनवर. मे बी ते जिल्हा परिषद ऑफिसजवळच येतील, जे कोणी येणार आहे ते काका वगैरे. तर असं आहे, बघू आता काय होतं ते. आणि आज अजिबात काम करू वाटत नाही, लिटरली 9:15 झाले, मला काहीच नाही, नाहीतर एरवी पटकन आवरून जातं, पण आज काहीच करू वाटत नाहीये. देवपूजा म्हणाल तर ते अजून 3-4 दिवस करायचं नाहीये. 3-4 दिवस तर मग देवपूजा पण नाही करता येणार, ते अजून एक मोठं दुःख आहे. पण बाकीचे कामं वगैरे झाले आहे, स्वयंपाकाचं बघावं लागेल, किराणा भरायचा आहे, भाजीपाला त्यांनी रँडमली आणल्या, याची पालक, याचं गाजर, मला मेथी, आंबा वगैरे आणलं, सगळं जे काही लागणार आहे ते आणलंय. पण बाकीचं बाकी आहे. तर मला किराणा भरायचा, मेन म्हणजे किराणा. तर त्यांना म्हटलं आज गावात जाऊन पहिले किराणा भरणार, कारण किराणा आम्ही किराणा दुकानातूनच घेतो आणि जे काही लिक्विड किंवा ज्या काही सोप्स आहेत त्या फक्त आम्ही डीमार्टमधून घ्यायचो, पण बाकीचा किराणा आमचा किराणा दुकानातूनच असतो. चला तर मी आता चहा पिते, मस्त चहा पिते. आणि स्वामी माझं तोंड बघतोय.
तर जाताना पण फ्रीज आवरलं होतं आणि आल्यावर पण फ्रीजमध्ये घाण नव्हती, पण जे बघा इथे तुम्ही बघत असाल तुम्ही आता बघितलं असेल, काही नाही, मिशोवरूनच घेतलं.
की मी फ्रीजचे कवर बदलले,
मला तरी आठवतं 150 रुपयात सगळं आलं. आणि मग त्याच्यानंतर मशीनला कपडे वगैरे लावले आणि बाकीचं काम काही जास्त नव्हतं, स्वयंपाक वगैरे करून घेऊ म्हटलं, आरोहीचा नाश्ता वगैरे. आणि नंतर यांनी जो किराणा आणला तो पण तुम्हाला दाखवते.
तर इथे भाजीपाला आणला आहे. भेंडी कुठे गेली आहे ना, भेंडी <laughs> भेंडी आणली आहे. स्वामीला गाजर खूप आवडतं. हिरवी मिरची आणली आहे, त्याच्याबरोबर मेथी आणली आणि पालक आणली आहे. तर आज मेथीची भाजी आहे आणि याच्यात आंबे आणले, आंब्याशिवाय आम्हाला होत नाही. आणि आज फक्त मेथीची भाजी. इथे मी मेथी कट करून ठेवली आहे फक्त आरोहीसाठी आणि माझ्यासाठी. इथे पीठ भिजून ठेवलं आहे, कारण आरोहीचे पप्पा झाले मिसळ खायला, अंबिकाची मिसळ, आणि ते बोलले मग किराणा पण आणतो, मग ते मिसळ खायला जाणार आहे. आम्हाला आंब्याचा रस, मेथीची भाजी आणि पोळ्या. आणि तिला आता मी मॅगी बनवते, कारण तिने सांगितलं होतं मम्मी मला नाश्त्याला मॅगी बनव. चला तिला मॅगी बनवूया. चला इथे आरोहीची मॅगी झाली, तिकडे कपडे पण होत आहे आणि स्वामी रडतोय, आला असेल आवाज, पण त्यालाही झोप आली आता. पहिले हिचं नाश्त्याचं बघते, हिचा नाश्ता झाला की मग त्याला झोपी लावू आपण.
तर स्वामीला झोपल्यानंतर मेथीची भाजी खूप आवडते. मग ती कुटाची करा किंवा बिना कुटाची करा, पण आम्हाला स्पेशली कूट टाकून आवडते. नंतर मी रस केला आणि स्वामीला खिचडी केली.
गावाकडनं मी कांदे आणले, एवढे मोठे कांदे. आणि कांदा खूप लागणारी गोष्ट आहे. आपल्याच मळ्यातले कांदे आहे, म्हणून मग कांदे मला ॲज युजल खूप लागतात आणि ते सगळ्यांनाच लागतात. किचनमधला, स्वयंपाकातला एकदम मेन भाग येतो. तर हे कांदे आणले, त्याच्याबरोबर हे लसूण आणला आहे आणि हा पण आमच्या शेतातलाच लसूण आहे. तर वडिलांनी असं सांगितलं की हा वरती अडकून ठेव, म्हणजे तो खराब नाही होणार. आता इथे फ्लॅट सिस्टीममध्ये कुठे अडकू माहिती नाही आहे, पण बघेल अडकून वगैरे ठेवलं. आणि नेमकी त्याची पिशवी पण तुटली, पण आता भरूनच ठेवायचा आहे. असं लावून ठेवतो बघा, गावाकडे लावून ठेवता, तर तसं आहे. आणि हे कांदे आहे. आता आमच्या ज्योतिताई आहे, त्यांना पण देईल थोडेसे कांदे आणि बाकीचे मला ठेवल. कांदे नेहमीच मिळत असतात, कारण कांदे साठवण्यासाठी काहीतरी म्हणता बघा त्याला, मला नावच आठवत नाही, काय म्हणता मला सांगा. कांद्याचं काहीतरी म्हणता बाबा त्याला, मला शब्द नाही आठवत आहे. तर त्याच्यात कांदे भरून ठेवले जातात. आणि हा गोणी नाही का बेटा, त्याला काहीतरी म्हणता पाहिजे, शेड शेड काहीतरी एक शब्द आहे, मला आठवत नाही. आणि बिचाऱ्या नवऱ्याने किराणा आणला, काही नाही, डाळी सस्ता, मखाणे आणले. हा बाई, आरोचे ओरिओचे बिस्किट बघा. हां, मखाणे आणले, मिल्कशेक करणारे पोहे आणले आणि तेल वगैरे आणायला डीमार्टला जाऊ, कारण तेलाचे बॉक्स भरून ठेवतो आम्ही. यस, साबुदाणा शनिवार, डाळी आणल्या आहे, साबुदाणा आणला आहे. ह्या डाळी कधी ना त्याला लागतं खायला, त्याला जेव्हा मी मिक्स डाळ वगैरे करते ना त्याला लागतं. आणि ही उडीद डाळ आहे, ही मुगाची आहे, हे तांदूळ इंद्रायणी लागता. आता इंद्रायणी तांदूळ, अजून काय साखर आहे, साबुदाणा आहे, तूप आणलं आहे, हे तूप तिथे ठेवलं मी, मखाणे एवढं आणलं आहे. अजून बाकीचा जो किराणा आहे, बाकीचा किराणा म्हणजे अरू प्लीज फॅन कमी कर ना बेटा. आणि बाकीचा जो किराणा आहे तर तो ऑलरेडी मी भरला होता फेब्रुवारीत, म्हणजे निम्म डीमार्ट माझ्या घरात होता असं म्हणायला हरकत नाही. फक्त आता तेलाचे बॉक्स आणायला जायचं आहे. मे बी डीमार्ट किंवा हे परत गावातून जाते. डीमार्ट इथल्या जवळ झाले आता, गंगापूर रोडला माहिती आहे तुम्हाला, नक्षत्र लॉन्सच्या तिथे. तर घरापासून अगदी 3-4 मिनिटाच्या अंतरावर आहे माझ्या घराचा पुढचा स्टॉप, तिथेच आहे ते, त्याच्या अलीकडे. तर मग तिथून तेल आणूया आणि बस एवढं आहे. आणि हा भत्ता पण आणला आहे, भत्ता तो भत्ता तर भत्ता पण आणला आहे. तर मैत्रीण आली होती, तिला दिला भत्ता खाण्यासाठी. भत्ता आणला आणि बाकीचं नाही आणलं काही. बासुंदी वगैरे आणणार होती, पण ती खूप खराब झाली असते. गाडीत जरी AC असतो तरीसुद्धा बासुंदी लवकर खराब होते, म्हटलं नकोच ते. आणि अजून काय, हां बस एवढंच आणलं आहे. आणि ते कुरडया वगैरे आणल्या त्या मी ठेवून दिल्या. आणि घरातलं आता सगळं आवरून झालं आहे.
बघा तुम्ही घरच्या काय म्हणजे आवरून झाले, पण आरोहीने तरी पसारा केला आहे, पण आता आवरून घेऊ. आणि आता 18 तारखेला शाळा आहे, तर मग त्याच्या पण 18, हां, मग त्याच्या पण बऱ्याचशा तयाऱ्या करायच्या आहे. स्कूल बॅग वगैरे सगळं घ्यायचं आहे, पण त्याच्या आधी एक दोन ठिकाणी आरोहीला घेऊन जायचं. तर एक दोन ठिकाणी जायचं आहे. इकडे नाशिकला एक स्वामीनारायण मंदिर आहे जिथे मी अजून गेली नाही आहे, पण आरोहीच्या पप्पांना म्हटलं प्लीज आम्हाला घेऊन जा, तर ते बोलले ते का आता कधी घेऊन जातील माहिती नाही, त्यांच्यावर काही विश्वास नाही मला, ते नुसते बोलता फक्त. ते बोलले की या रविवारी वगैरे बघू आपण जाऊ. आणि तिला मॉलमध्ये पण एकदा पण सुट्टीमध्ये, हो बेटा थांब चला, तर सुट्टीमध्ये एकदा पण तिला मॉलमध्ये नेलं नाही, तर मॉलमध्ये वगैरे घेऊन जायचं आहे. आणि बाकी काय अजून एक दोन ठिकाणी जायचं आहे आम्हाला, तिकडे घेऊन गेलो, तिकडे गेलं की नक्की तुम्हाला दाखवलं आणि तुम्हाला पण ते आवडेल. काय झालं, कोणी मारलं? आणि तिकडे नाशिकला सॉरी येवल्याला त्याने भयानक त्रास दिला मला खूप जास्त. पण इथे शेवटी एक असतं ना की वडिलांचा बॉन्ड, आणि तेव्हा तो त्याच्या पप्पाच्या खूप अंगावर येतो. मी जसं व्हिडिओच्या सुरुवातीला पाहिलं, त्याच्या पप्पाच्या खूप अंगावर येतो, त्याला फक्त पप्पा लागता आणि कधीतरी आठवण आली तर आई लागते असं ते. आणि मला एक आनंद आहे त्याचा की तो त्याच्या पप्पाच्या म्हणजे पप्पांच्या अंगावर येतं, मला काही जास्त टेन्शन नाही. तर असं होतं. आता मी आली आहे इकडे आणि सेवालाही आता सेवेचं पण आता नाही करू शकत, ठीक आहे, अजून 4-5 दिवसांनी आपण सेवेलाही लागूया. बऱ्याच काही गोष्टी आहे ज्या करायच्या आहे आणि संसार असंच असतो ना, आईकडे सगळं ऐकतं. हां, ते पण सांगायचं राहिलं की मी ट्रायपॉड विसरली होती म्हणून तुम्हाला सगळं हातानेच दाखवलं. पण वडील एक असं शस्त्र आहे ना आयुष्यात, टचूड सगळ्यांच्याच बाबतीत, की पप्पा मला बोलले होते, तू काळजी करू नको, मी तुला घरपोच देईल. तर आज दुपारपर्यंत मे बी एक फ्रेंड आहे पप्पांची, ते लिटरली घरापर्यंत येणार आहे. आम्हाला वाटलं की मयूरला जावं लागेल नाशिकच्या कुठल्या स्टॉपवर वगैरे, ते बोलले काही नाही आहे, नको ना बाळा, तर तो घरपोचपर्यंत येईल म्हणे, घरपोच येईल. मग चला ते एक टेन्शन मिटलं माझं. आजच्या दिवसच असं होतं. संध्याकाळी कुठे गेली तर तुम्हाला दाखवेल उद्याच्या व्हिडिओमध्ये, ठीक आहे. आता सेवा काय होतं ना, आता असं वाटतं की मलाही आवडतं ब्लॉग करायला, पण सेवा सांगणं तुमच्यापर्यंत आणणं ते जास्त महत्त्वाचं आहे. एक दोन खूप प्रभावी सेवा लवकरच मी घेऊन येईल, कदाचित उद्या किंवा एक दोन दिवसात, ती पण तुमच्या महत्त्वाचीच आहे. पोरं हट्टीपणा, तापटपणा, ताई पोरं ऐकत नाही, अभ्यास करत नाही, त्याच्यासाठी खूप प्रभावी सेवा आहे, ती मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर ठीक आहे, आजच्यासाठी फक्त इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.